HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
पद्धतीने फतवे निघतायत की नाही नाही, मुसलमानांनी याच ठिकाणी वोट केलं पाहिजे. अरे तुम्ही उभी उभी तेढ धर्मांमध्ये निर्माण करताय. पूछो मेरे किसी भी मुस्लिम भाई को, पूछो मेरे किसी भी मुस्लिम बहन को, क्या आपको मोदी जी के लाभ नहीं मिलते हैं? अरे मेरा आव्हान है इस काँग्रेस वालों को, इस उबाठा वालों को, इस तुतारी वालों को, कोणी पण एक असा लाभार्थी माणूस नाही तर बाई मला आणून दाखवा जी मोदींची लाभार्थी नाहीये. मी तर त्यांना सांगते की तुम्ही जे पोपटासारखे सगळे बोलतायत ना, मोदींना शिव्या देतायत, मोदींना वाटेल तसं बोलतायत, प्रधानमंत्र्याच्या त्या ठिकाणी तुम्ही मान सन्मान ठेवत नाही बोलताना. अरे तुम्ही पण जिवंत आहात, त्याचं कारण मोदीजी आहे. मोदीजींचं इंजेक्शन घेतलं नसतं तर त्यांच्यावर टीका करायला सुद्धा हे सगळे जयश्री जिवंत राहिले नसते, हे सुद्धा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. निलेश कचवेंनी, जे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, अतिशय सुंदर आणि समर्पक अशी भूमिका मांडली की आपण का जमलोय, कशासाठी जमलोय, ही निवडणूक कसली आहे, विकास पाहिजे की विनाश पाहिजे हे ठरवायची ही निवडणूक आहे. आणि त्यामुळे जर विकासाकडे आपल्याला जायचं असेल तर नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी शिवाय आपल्याकडे पर्याय नाही. 2014 पर्यंत तुमच्या घरातली इज्जत, तुमची बायको, तुमची मुलगी, तुमची बहीण, तुमची आई आणि तुम्ही सगळ्या 2014 पर्यंत डब्बा घेऊन रस्त्यावर बसायच्या, शेतात बसायच्या, कुठेतरी लपून छपून बसायच्या. गाडी आली का उभी राह, गाडी गेली का खाली बस. हेच केलं देशातल्या बायकांनी. कारण 2014 पर्यंत आमच्यासाठी संडास नव्हते. आणि मग मोदीजी आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय केलं की या देशातली इज्जत म्हणजे माझी आई बहीण आहे, या देशातली मातृशक्ती आहे आणि माझ्या देशातली इज्जत रस्त्यावर बसणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, ज्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. 11 कोटी संडास बांधले, संपूर्ण देशामध्ये बांधले. मग घर दिलं, पाणी.
दिलं, लाईट दिलं, गॅस दिला, स्वतःच्या पायावर उभं केलं. आपल्यासाठी काय नाही केलं त्यांनी. आपल्या आईसारखी, आपल्या वडिलांसारखी, आपल्या सासूसारखी काळजी घेणारा प्रधानमंत्री तुम्हाला मिळणार आहे का? 150 वर्ष जुने कायदे आपल्यासाठी बदलले. एखादं लहान लेकरू किंवा बाईवरती बलात्कार झाला, आपल्यासारखीचा जीव कापून निघतो. आपण म्हणतो या हरामखोरांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फक्त तारीख पे तारीख येत होती, पण आता मोदीजींनी सांगितलंय की अशा पद्धतीने महिलांवर, लहान मुलींवर जर अत्याचार झाले, त्या हरामखोराला फाशीची शिक्षा आपल्या देशामध्ये मोदी सरकार देणार आहे. हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने मोदींना टार्गेट केलं जात आहे. हे या ठिकाणी काँग्रेसवाले असतील, त्यांचे चेले चपाटे राहुल गांधीचे, त्याचबरोबरीने उद्धव ठाकरे आणि त्यांचे चेले चपाटे, पवार साहेब त्यांचे चेले चपाटे, हे सगळे एक आले. दिल्लीमध्ये सुद्धा मोठी देशामध्ये मोदींच्या विरोधामध्ये आघाडी उघडली आहे. कोण आहे त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये दारूचा घोटाळा करणारा केजरीवाल आहे, वाळूचा घोटाळा करणारा स्टॅलिन तिकडे आहे, जमिनीचा घोटाळा करणारा हेमंत सोरेन तिकडे आहे आणि चारा घोटाळ्यातला लालू प्रसाद पण तिथे आहे, ममता बॅनर्जी पण तिथे आहे, जिच्या संदेश खालीमध्ये महिलांना कशा पद्धतीने नागवलं गेलं. हे सगळे मोदींच्या विरोधात आहे. यांना मोदी नको. यांना मोदी का नको? कारण मोदींचा नारा आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आणि त्याच्यामुळे यांचं खाणं झालं बंद आणि खाणं बंद झाल्यामुळे आता यांना मोदी नको. हे म्हणतात मोदी एकटा आहे. मोदी एकटे आहेत का? अरे आम्ही मोदी सोबत आहोत, तुम्ही मोदींसोबत आहात. या देशातली 140 कोटी जनता मोदी का परिवार आहे आणि हे आपल्याला 20 तारखेला दाखवून द्यायचंय, मतदान पेट्यांमधून दाखवून द्यायचंय. काँग्रेसने नेहमी हिंदू आणि मुस्लिमला लढवायचं काम केलं. आज ज्या पद्धतीने सीएएचा, एनआरसीचा अपप्रचार काँग्रेसकडनं केला जातो, आपल्या काँग्रेसच्या बंधू आणि भगिनींना सांगितलं पाहिजे, मोदी आणि भारतीय जनता पार्टी तुमच्या विरोधात नाही. माझा निरोप द्या त्यांना. मला तुम्हाला सांगायचंय, अरे आम्हाला जे मिळतं ते तुम्हाला मिळतं, मग मोदी विरोधामध्ये कसे काय? आपल्याला धान्य मिळतं का नाही? मिळतं का नाही मिळत? मुस्लिम महिलांना मिळतं का नाही? आपल्याला घर मिळतं, त्यांना घर मिळतं. आपल्याला कोविडची लस घेतली का सगळ्यांनी? सगळ्यांनी घेतली कोविडची लस घेतली? मग काय फक्त हिंदूला दिली का? अरे जे आपल्याला मिळतं ते त्यांना मिळतं, आपल्यापेक्षा जास्त त्यांना मिळतं, पण आम्हाला त्याच्यामध्ये आनंद आहे.
जो हमें मिल रहा है, उससे कई ज्यादा मुस्लिम भाई और बहनों को मोदी जी दे रहे हैं, लेकिन हमें उसमें बहुत खुशी है. 60-65 सालों तक आपको सिर्फ हिंदू और मुस्लिम में लड़वाने का काम इस कांग्रेस ने किया है. 65 साल में कभी कांग्रेस ने हमारे मुसलमान बहन के लिए नहीं सोचा, लेकिन हमारे मोदी जी ने सोचा है. मोदी जी ने कहा, वोट नहीं मिलेंगे तो भी चलेगा, लेकिन मेरे मुसलमान बहन को मैं न्याय दिला कर रहूंगा. ऐसे हमारे प्रधानमंत्री है, जिनका नाम नरेंद्र मोदी है. मोदी जी कहते हैं कि मेरा मुसलमान का बेटा भी आईएएस बनना चाहिए, आईपीएस बनना चाहिए. उसके लिए जो फीस है, अगर आप राज्य में करते हो नीलेश जी, तो 1,500 रुपए और आप महाराष्ट्र के बाहर ट्यूशन लेते हो तो 3,000 रुपए फीस मोदी सरकार भरती है हमारे मुसलमान बहनों के बच्चों के लिए. तो बताइए, क्या हम विरोधी हैं मुसलमानों के? हमारी मुसलमान की बेटी, हमारी बहन जब ग्रेजुएट हो जाती है तो उसके खाते में भी 51,000 रुपए देने का काम मोदी जी करते हैं, जिसे कहते हैं शादी शगुन योजना. कभी सोचा है क्या? कभी दिया है किसी ने? और मैं मेरे सारी बहनों से कहती हूँ, हमें मत बताइए, मुझे पता है आप बोल नहीं सकती. मेरी बहुत सारी दोस्त है, मेरी बहुत सारी सहकारी है पार्टी में, जिनके साथ हम काम करते हैं. वो कहती है, चित्राताई, हम बोल नहीं सकते, लेकिन हमें पता है कि हमारे लिए अगर किसी ने किया है तो उनका नाम प्रधानमंत्री मोदी जी है और हम मोदी जी के साथ हैं और मुझे इस बात का बड़ा अभिमान है. और इसी मोदी जी का नारा है, सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. ये मोदी जी का नारा है, सभी को साथ में ले चलने का वादा है और यही नारा उन्हें कहाँ ले जाता है, आप देखिए. देश की 140 करोड़ जनता आज मोदी जी के साथ है. अरे, या महाराष्ट्रातल्याने देशातल्या शेंबड्या पोराला विचारलं ना, अब की बार, तो म्हणतो 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. अभी नहीं तो कभी नहीं. त्यामुळे 20 तारखेला त्या ठिकाणी आपल्याला कमळाचं बटन दाबायचंय. मी सगळ्या ठिकाणी सांगते, पार्ट्या चालू आहेत, समोरच्यांबद्दल काय बोलायचं? जे बोलले मी तुम्हाला सांगितलं. महिलांच्या विरोधी असलेली ही काँग्रेसची पार्टी आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं, त्यांची ती महिला प्रवक्ता असू दे, त्यांचा तो सुरजेवाला असू दे, त्यांचा तो राहुल गांधी असू दे, यांनी कायम देशातल्या महिला शक्तीचा अपमानच केला. आणि आता सुद्धा बिचाऱ्या शोभाताईंना नाशिकहून इथे आणलं, त्यांना इथं गल्ली गल्ली फिरवताय. एक ताई म्हणून मला त्यांचा सन्मानच आहे, परंतु आज त्या ठिकाणी ज्याचा उल्लेख जयश्रीनी केला की कोणीच मिळालं नाही, तर आमच्या ताईचा बळी द्यायचं काम त्या ठिकाणी केलंय. कारण धुळ्याची जनता ही तर कमळासोबत आहे, धुळ्याची जनता मोदीजींसोबत आहे, धुळ्याची जनता ही भामरे साहेबांसोबत आहे, याचा आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, पार्ट्या चालू झाल्या असतील, मैत्रिणींना सांगते, जरा नवऱ्यांवर लक्ष ठेवा. ठेवाल ना? ठेवाल का नाही? दुपारी फोन करतील, आज मी जेवायला येत नाही, रात्री फोन करतील, समजून जा पार्ट्या चालल्या. नवरा आला तर त्याला सांगा, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं. हे लक्षात तुम्हाला ठेवायचं. माझ्या मागे सगळ्या आणि भावांनी पण बोलायचंय. नरेंद्र मोदी और नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल. कमल का फूल, नरेंद्र मोदी और कमल का फूल, बाकी सब जाओ भूल. आणि येणाऱ्या 20 तारखेला त्या ठिकाणी आपल्याला मोदीजींना, आपल्या भामरे सरांना मोठ्या मताने निवडून द्यायचे. जरा जाता जाता हात वर करून जयकारे द्या. भारत माता की.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.